सायंटिका भेटत आहे त्यांना.
पहिले आणला तेव्हा कसं होतं?
पहिले म्हणजे ते म्हटलं तर असं चालता बी येत नव्हतं, हातापायाला कळ लागायची.
चालता नव्हतं येत ना? हा, काय झालं होतं तेव्हा आणलं तेव्हा काय झालं होतं?
म्हणजे असे वाटायचे हातपाय दुखताय माझे.
अच्छा, आणि कशामुळे घडलं होते पहिल्यांदा?
पडले होते मी त्याच्यामुळे.
अच्छा, पडले तेव्हा मानेचे दोन मणके टिचले होते ना तुमचे?
हो.
त्याच्यामुळं चालता येत नाही. डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
चालतं. डॉक्टरनी सांगितलं होतं ऑपरेशन करावं लागेल.
ऑपरेशन करायला. आता व्यवस्थित चालता येतं ना?
हा, आता मोकळी बी चालते काही काही टाइम.
चौघांनी उचलून आणलं होतं ना?
हो.
चौघांनी उचलून आणलं होतं चौघांनी.
उचलून आणलं.
आता पहिले जे वेळेस आले त्यावेळेस खूप त्रास होता ना, रडायची
हो, खूप त्रास होत होता, आता एवढा होत नाही.
नाही होत ना आता त्रास?
नाही.
ठीक, धन्यवाद.